स्वामींची सर्व सेवा करून बघितली, जे जे सांगितलं ते ते करून बघितलं, परंतु काही फळ मिळालं नाही, इच्छा पूर्ण झाल्या नाहीत, प्रश्नांची उत्तर मिळाली नाहीत. तुम्ही आता हे एक दिवसीय पारायण करून बघा. मनामध्ये विश्वास ठेवून मनोभावे आणि खूप श्रद्धेने हे पारायण करायचे आहे. हे पारायण तुम्ही विश्वासाने, श्रद्धेने आणि मनोभावे केले तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण नक्की होणार. यातून तुम्हाला अनुभव नक्की येईल. मित्रांनो, मित्र मैत्रिणींनो, फक्त एक दिवस आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार. कोणत्याही तुम्हाला जमेल त्या गुरुवारी सकाळी लवकर उठा, स्नान आदी करून तुम्ही देवपूजा करून घ्या. त्यानंतर तुम्ही पोथी वाचायला बसा. लक्षात घ्या, पोथी वाचायच्या आधी तुमची जे पण इच्छा होती ती स्वामींना सांगा आणि त्यांची परवानगी घ्या. लक्षात ठेवा, पोथी ही एकदा वाचायला बसलं की संपेपर्यंत उठायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. मनोभावे सगळं लक्ष एकाग्र करून तुम्ही पोथी वाचा. शेवटी एकवीस अध्यायानंतर तुम्ही तीन पाच सात अकरा माळी जप तुम्हाला जमेल तेवढा तुम्ही करायचा आहे आणि गोडाचा नैवेद्य दाखवा. शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार. हा माझा अनुभव आहे. श्री Swami Samarth.